नमस्कार मैत्रिणींनो, Krishnika's Simple Recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाचं पीठ आणि बटाट्यापासून एक झटपट असा नाश्ता. त्यासाठी ना पीठ मळण्याची गरज आहे ना बटाटे उकडण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा गृहिणींना पीठ मळण्याचा वगैरे कंटाळा येतो, तर त्यावेळी किंवा थकलेल्या असतात किंवा कुणी बॅचलर वगैरे असतं, कॉलेज गर्ल असतं, तर त्यांनासुद्धा अगदी त्यांची रोजची कामं करून रोज पीठ मळणं वगैरे ह्याचा फार कंटाळा येतो. तर त्यासाठी आपण झटपट पीठ न मळता आणि बटाटा न उकडता हा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मी नुसता बटाटा टाकलेला आहे, पण तुम्हाला अजून इतर भाज्या टाकायच्या असेल ना तर त्याही टाकू शकता. त्यामुळे हा नाश्ता अजूनच पौष्टिक बनणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता हा नाश्ता कसा बनवायचा तो बघूया. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकतात, घरात लहान मुलं असेल तर त्यांच्याही टिफिनला देऊ शकता. तुम्ही ह्याला गव्हाच्या पिठाचे धपाटे, तिखट पोळी किंवा पराठासुद्धा म्हणू शकता. चला तर मग त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. मला थोडा बनवायचा होता म्हणून मी थोडंच घेतलं, पण तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर त्याऐवजी तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ आणि बटाटा वाढवू शकता, 1 किंवा 2 घेऊ शकता आणि इतरही भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता आपण बटाटा स्वच्छ धुवून घेऊ, ह्याच्यावरची सालं काढू आणि बटाटा बारीक किसून घेऊया. आता एक बोलमध्ये मी हे गव्हाचं पीठ काढून घेते. त्यात आपण बारीक किसलेला बटाटा टाकून घेऊया. हे बघा, त्याचबरोबर हिरवी मिरची टाकून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया, थोडासा हिंग टाकून घेऊया, थोडे जिरे टाकून घेऊया आणि चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेऊया. ह्याने ह्याची चव वाढते. त्यानुसार चवीनुसार मीठ टाकूया आणि यात थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित ह्याचा एक घोळ तयार करून घेऊ. पाणी जेवढं लागेल तेवढंच टाकायचं, थोडं थोडं टाकत चालायचं, एकाच वेळी नाही टाकायचं, नाही तर फार जास्त पातळ होईल. मी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवेल की आपल्याला किती पातळ हवं आहे. हे बघा, आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इतकं पातळ हवं आहे आणि यात गव्हाच्या पिठाची एकही गाठ नको.
आता यात चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीरही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यात 1 चमचा आपण तेल टाकून घेऊ आणि तेल पूर्ण पॅनला पसरवून घेऊया. आता आपण जे गव्हाच्या पिठाचा घोळ तयार करून ठेवला होता ना, हे बघा, हा इतपत पातळ हवा तो टाकून घेऊया. आणि ह्याला पॅनवरती पसरवायची गरज नाही, माझा नॉनस्टिकी पॅन आहे ना, त्यामुळे पॅनवरती पसरवायची गरज नाही, तो आपोआप पसरतो. आणि यावरती एक झाकण ठेवून एका साईडने 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शेकून घेऊया. आता झाकण काढून बघूया. आता याला पलटी मारूया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे, म्हणजे आपली खालच्या बाजूने भाजलेला आहे व्यवस्थित. आता दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने आपण भाजून घेऊया. एकदा दोनदा अलटीपलटी करून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. दोन्ही साईडने 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, आता आपला पराठा, आपण याला पराठाच म्हणूया, आपला पराठा तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी लगेच दुसरा बनवून दाखवते पुन्हा एक. आता यावेळी तेल थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आता पुन्हा आपण बॅटर टाकून घेऊ, पुन्हा झाकण ठेवूया आणि पुन्हा हे पराठा दोन्ही तिन्ही साईडने आपण दोनदा तीनदा व्यवस्थित पलटी मारून भाजून किंवा शेकून घेऊया. हे बघा किती सुंदर भाजलेला आहे आणि किती झटपट होतो. अशा पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. हे बघा आपल्या सर्व पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही भाजी बरोबर खाऊ शकता, सॉस बरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणी बरोबर खाऊ शकता. तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. आणि पोळी बनवायचा, कणिक मळायचा कंटाळा आला असेल ना, तर अशा पद्धतीने बनवून बघा, अगदी चवदार लागतो. आणि हे बघा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि अगदी 5 मिनिटात तयार होतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.